नमस्कार मंडळी, मी प्रतिभा नगरे छत्रपती sambhajinagarहून माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
येस,
आणि आम्ही गेलो होतो छत्रपती sambhajinagarमधली पाणचक्की बघायला.
बघा मासे.
तर खूप छान आहे तिथं वातावरण, पाणी वगैरे आणि मासे. मासे तर असे इतके मासे आहे तिथं, बघू शकता तुम्ही किती छान वाटतं त्यांना बघून.
अरे पाणी फेकू नका, पाणी फेकू नका. घे दोन मिनिटं मॅम. काय इशुडून बिशुड आला इथं. इशुड बिशुड. काय झुला घेऊन टाक बरं एक आपल्याला घरी. इकडे पाणी, इकडे दुकाना आणि बघू शकता तुम्ही. यार साहेब बरं का कोमल छोटा.
जो बुध ना बेटा पाणी फेक.
घे दोन मिनिटं मॅम. काय इशुडून बिशुड आला इथं. इशुड बिशुड टाक बरं एक आपल्याला घरी. इकडे पाणी, इकडे दुकाना आणि बघा इथं दुकाना पण आहे छान. परस वगैरे मिळतात. हे बघा इथं खरेदी चालू आहे, किती छान आहे दुकान. बघू शकता कानातले आणि जवळचे पाणी वगैरे खेळणे. इथे कोणी नाही का? ये देखो क्या है इनके पास, क्रिस्टल, चूड़ी, शॉपिंग बघू शकता तुम्ही. शॉपिंग करना तो बहुत पसंद है मुझे. बघा हे बांगड्या आवडल्या मला आणि मी घेतलेल्या फायनली. कशा आहेत बांगड्या मला सांगा कमेंट करून. आधी तिकडे बांगड्या काय मग घालायचे लगेच. परस वगैरे मिळतात.